अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
केसरकर बाबू बघा काय करतायत. 15 वर्ष आमदार, मंत्री 7 वर्ष आमच्या बरोबर होते, पवार साहेबांच्या बरोबर, राष्ट्रवादी बरोबर. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, त्याला आम्ही कडेवर घेतला आणि चूक झाली. जिथे जाईल तिथे कडेवर घेतला की केलंच तर तिथे करायचं. उद्धवजींनी त्यांना घेतलं, मंत्री केलं, त्या उद्धवजींच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच केलं आणि आता शिंदेच्या बरोबर सुद्धा राहील की नाही याचा संशय आहे. मंत्रीपद बरोबर मिळवतो, आम्हाला दुःख नाही. माझं केसरकर बरोबर वैर नाही, मी पाटेकरांची शपथ घेऊन सांगतो, माझं त्याच्याबरोबर वैर अजिबात नाही. परंतु ज्याला एवढी संधी मिळाली, मंत्री म्हणून संधी मिळाली, त्याने कुचकामी राहिला, कुठलंही कार्य पुरं करू शकला नाही. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अडचणीत आणलं, 7 वर्ष झाली मल्टी स्पेशालिटीला पैसे देऊन सरकारने नाही. त्याचबरोबर चष्म्याचा कारखाना काढतो, जमिनी घेतल्या, चष्मे नाहीत. लॅपटॉप देतो, लॅपटॉप वाटतो, नाही. आता आडाळीच्या जी औद्योगिक वसाहत आहे त्याच्याबद्दल सांगतोय, मोठे कारखाने आणतो. ती आडाळीची वसाहत सुरेशभाई दळवींच्यामुळे झाली, त्यांच्या प्रयत्नामुळे आडाळी उभी राहिली दोडामार्गमध्ये. शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, त्या जमिनी ज्या होत्या त्या लहान उद्योगांना द्यायच्या, जिल्ह्यातल्या उद्योग व्यावसायिकांना द्यायचा, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आपल्या उद्योगाला प्रोत्साहन द्यायचं आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या आणि दोडामार्ग आणि सावंतवाडी भागातल्या उद्योजकांना त्या जमिनी द्या. तसे लहान प्लॉट केले होते या महाशयाने, ते लहान प्लॉट होते ते सगळे वेगळे केले. आणि आता कुठली कॉम आणतो म्हणून सांगतोय, फॉक्सकॉन गेली, हा एक कुठली कॉम सांगतो माझ्या आता लक्षात नाही, परंतु ते सुद्धा अशा तऱ्हेने. आणि म्हणून आपल्याला या वेळेला एक कर्तबगार व्यक्ती शरद पवार साहेबांनी दिलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, अर्चनाताई घारे परब मॅडम ज्या आहेत ती आमची कन्या आहे. आणि कन्या तर नुसतीच कन्या नाही, ते सावंतवाडीत शिकल्या, सावंतवाडीतून ते पुण्याला जाऊन इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी डिग्री घेतली, इंजिनियर झाल्या. जयंत पाटील साहेब सुद्धा इंजिनियर आहेत, इंजिनियर झाल्या. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष राहिल्या. शरद पवारांचा विश्वास असल्यामुळे त्यांनी चांगलं कार्य तिथे केलं, महिलांसाठी चांगलं कार्य केलं. आपल्या जिथे लग्न झालं त्या आपल्या मावळच्या देशमुख कुटुंबियामध्ये त्यांनी तिथे जाऊन तिथले सरपंच झाल्या त्या. तेव्हा अशा एक होतकरू आणि ज्यांना विकासाची पूर्णपणे जाणीव आहे, ज्यांना लोकशाहीचा अनुभव आहे, की सरपंच राहिलेले आहेत, चांगले सुशिक्षित झालेले आहे आणि आमच्या कन्या आहेत, सावंतवाडी तालुक्याच्या कन्या आहेत, परबांची मुलगी आहे. मग आपण सगळ्यांनी आता बदल करूया. भाकरी करपलेली आहे, ती करपलेली भाकरी बदलण्याची वेळ आलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.